त्या रुपयात तुमच्या समोर ठेवतो मध्येच सोडून जायचे जरे असे हे होते आई मध्येच सोडून जायचे जरे असे हे होते आई काय हवे काय नको ते का मागितले नाही समृद्धी ही सारी दिली तू काही मागितले नाही समृद्धि ही सारी दिली तू तो का ना जितने ना ही का पाण्या चीत क्या लो सांग के लिए ना घाई आई सांग के लिए ना घाई उपवास के लिए कित तू तो मन पुण्य लाभ लेना ही उपवास के लिए कित तू तो मन माझ्याच सावली लाई माझ्याच सावली लाई काही ती सकाळपासून बसली आहे सगळ्यांनी खुर्च्या बदलल्या पण ते माहिती का खुर्ची बदलली तुझा हात परीस माझा लोखंडी ग झोला तुझा हात परीस माझा लोखंडी झुला हात परीस लागता झुला सोन्याचा झाला झुला सोन्याचा झाला तू मधार मधाची गोडी तुम्हाची दिवाळी चुल पेटली पेटली तुझ्या नशीबी सदाची होळी <laughs> कोण्या येड्या सटवाईन तुझा करम लिवान तुझा जगन मरण चार भिंती तिन दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये कविता येणार होती ते मला म्हणाले की सटवायला विचारेन जाब काय दुश्मनी होती ही कोळ काढून टाका <laughs> खूप वाद होतात म्हटलं मी तुमच्यासाठी कविता लिहिली नाही अभ्यासक्रमासाठी मीच लिहित नाही अभ्यासक्रमासाठी अजिबातच लिहित नाही मी मी लिहितो गावगाड्यावर मी जातो पाड्यावर झिरणी पाड्यामध्ये पण महोत्सव होतो बघितला पाहिजे मी कालच विनाशभयानं त्यांना रात्री प्रश्न केला अरुण भैयाला की आपल्याकडे जेवण वाढतात ना कशाने वाढतं माझ्या वगैरे अजून फळी आता त्याला आपण संकोच वाढतो चमचा आपल्याला बोलताना संकोच होतोय ना झेरणे हे काहीच वापरत नाही हाताही वाढत हाताला माप नाही येत आहे ना। हाताला माप नाही मधाची गोडी तू मायची दिवाळी चूल पेटली पेटली तुझ्या नशी दिसदाची होळी कोण्या येण्यास वाईन तुझं करमली वाला तुझ जगन मरण चार भिंतीत चिनल टाक टाकून गेली नागी वाटली तिला लाज टाक टाकून या गेली नाही वाटली तिला लाज घरादाराच सार सार तुझ्या डोळीवरी ओझ सटवाईला विचारी जाब काय दुश्मनी होती दिली साऱ्यांना झाली माय गुलामीत होती दिली साऱ्यांना झाली माय गुलामीत होती खूप सोसले तू आई मला नवी वाट खूप सोसले तू आई मला नवी वाट व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट भावी तुझा श्रिवान नव्या युगाची पहाट तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जी नऊ गाव तुझ्या मर्जी नऊ